स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ येथे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते नवीन वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय आणि शेलू येथील तपासणी नाक्याचं उद्घाटन 22 मे 2025 रोजी करण्यात आलं. यावेळी नाविन्यपूर्ण माझे वन योजना या योजनेचा शुभारंभही करण्यात आला. गणेश नाईक यांनी कर्जत कल्याण महामार्गाच्या चौपदरीकरणास वनहक्काच्या अडचणीमुळे झालेल्या विलंबावर चिंता व्यक्त केली असून अधिकाऱ्यांना बदलीसाठी शिफारस न करण्याचा इशारा दिला. ब्रिटिशकालीन जुन्या वास्तूच्या जागी नवीन कार्यालय आणि शेलू तपासणी नाका उभारण्यात आला असून याचं उद्घाटन रायगड वन विभागातर्फे करण्यात आलं. देशाच्या स्वातंत्र्यापासून रस्त्यांपासून वंचित असलेल्या वाघिणीची वाडी, कळकराई आणि मोहिली निकोप अवसरे जोड रस्ता या प्रलंबित प्रस्तावांचे वाटप वनहक्क कायदा 2006 अंतर्गत करण्यात आलं. वनसंवर्धनात उल्लेखनीय काम करणाऱ्या संयुक्त व्यवस्थापन समित्यांना प्रमाणपत्र देण्यात आली. तसंच अतिक्रमण, वणवे, वृक्षारोपण यांसाठी AI वापराच्या उद्देशानं कर्जत पूर्व वनक्षेत्र आणि युनिव्हर्सल AI विद्यापीठ यांच्यात सामंजस्य करार देखील करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणामधून कर्जत कल्याण राज्य महामार्गाच्या रुंदीकरणासाठी नेरळ आणि शेलू येथील वनविभागाच्या येणाऱ्या अडचणी दूर करणे आणि कर्जतकरता सुसज्ज वन उद्यानाची वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केलेल्या मागणीलाही महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी त्यांच्या भाषणातून हिरवा सिग्नल दिल्यानं आता लवकरच कर्जत कल्याण राज्य महामार्गाच्या रुंदीकरणाचे रखडलेले काम आणि कर्जतकरांसाठी सुसज्ज वन उद्यानाचा प्रश्न देखील लवकरात लवकर मार्गी लागणार हे निश्चित म्हणावं लागेल.
ऑफिसचं उद्घाटन झालेले, सेलूमधल्या एका तपासणी नाक्याचं उद्घाटन झालेलं आहे. जनतेच्या सेवेमध्ये शासकीय यंत्रणा राबत आहे आणि भविष्यकाळात ताकदीनं राबणार आहे. या ठिकाणी महेंद्र थोरवे, सुमिता विश्वास हे आमच्या वनबल प्रमुख आहेत.
तरी यानिमित्त
महेंद्र थोरवे इथले स्थानिक आमदार आहेत.
या कार्यक्रमासाठी आलेल्या.
त्यांनी ज्या सगळ्या गोष्टी समाजासाठी गरजेच्या त्या सांगितल्या, त्याची पूर्ण पूर्तता करण्याच्या अनुषंगानं मी निर्देश दिलेले आहेत. खातं मजबूत होईल तर वन मजबूत होईल. जर वनाचे अधिकारी आणि वन कर्मचारी जर का दुःखी असतील त्याच्यातून वन समृद्ध होणार नाही. त्याकरता आपल्या सर्वांच्या सहकार्यातून त्याची निर्मिती होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. ती माझ्या कर्तव्याचा भाग म्हणून मी सांगितलं की नेरळ, कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये वस्ती वाढतीये तर भविष्यकाळामध्ये होणाऱ्या धरणामध्ये या परिसराच्या जनतेला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे याची तरतूद करा. नुसतं बोललो नाही, तशी नोंदीत करून घेऊन भविष्यकाळामध्ये या परिसराकरता सुद्धा जलाशयाचं पाणी मिळेल अशा प्रकारची पक्की खात्री करून घेतली.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, महाराष्ट्र वन विभागाच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा वनबल प्रमुख शोमिता बिश्वास, ठाणे वनवृत्ताच्या मुख्य संरक्षक के प्रदीपा मॅडम, कर्जत तहसील विभागाचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी सकपाळ, रायगड जिल्हा उपवनसंरक्षक राहुल पाटील यांच्यासह आदी शासकीय अधिकारी वर्ग आणि राजकीय पक्षांचे मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.